सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. तालुका कोर्टापासून ते उच्च न्यायालयापर्यंत तब्बल तेहतीस वर्ष सुरू असलेला म्हसवे इथल्या देसाई बंधूंचा शेतजमिनीचा वाद न्यायाधीशांनी सामोपचारानं मिटवला. विशेष म्हणजे रात्री दहा वाजेपर्यंत न्यायालय उघडं ठेवून न्यायाधीशांनी हे प्रकरण मिटवलंय. त्यामुळे देसाई कुटुंबातील चार भावांनी आपापसातील वैर विसरून एकमेकांना मिठी मारत साखर भरून आनंद व्यक्त केला. दिवाणी न्यायाधीश व्ही बी मुल्ला यांनी घेतलेल्या पुढाकारामुळे भुदरगड तालुक्यातील पक्षकारांमधून समाधान व्यक्त होत आहे. भुदरगड तालुक्यातील म्हसवे इथं गुण्या गोविंदानं एकत्रित नांदणाऱ्या देसाई कुटुंबाच्या नातेसंबंधात शेतजमिनीच्या कारणावरून वाद सुरू झाला. धोंडीराम, तुकाराम, बापू, भाऊ अशा चार भावांना जमिनीची वाटणी झाली. मात्र तब्बल नऊ एकर शेती असलेल्या या देसाई कुटुंबातील वादाचं कारण ठरली ती दोन एकर शेती. या दोन एकर शेतीमधील सर्व भावांना समान वाटपाचा हक्क पाहिजे होता. मात्र त्यातील एकानं तो देण्यास नकार दिल्यामुळं सर्वांनीच तालुका न्यायालयात धाव घेतली. तालुका न्यायालय, त्यानंतर जिल्हा न्यायालय आणि उच्च न्यायालयापर्यंत तब्बल तेहतीस वर्ष हा वाद सुरू होता. या दरम्यान सर्वच भावांनी वयाची ऐंशी वर्ष पूर्ण केली. कोर्टाच्या विलंब प्रक्रियेला आणि फेऱ्यांना हे चारही भाऊ कंटाळले होते. वृद्धापकाळातील त्यांची ही अवस्था पाहून गारगोटी न्यायालयाचे दिवाणी न्यायाधीश व्ही बी मुल्ला यांना त्यांची दया आली. न्यायाधीश मुल्ला यांनी या चार भावांची समजूत काढून तोडगा काढला. यासाठी न्यायाधीशांनी रात्री दहा वाजेपर्यंत न्यायालय उघडं ठेवून वाद मिटवला. त्यानंतर गेली तेहतीस वर्ष एकमेकांचं तोंडही न पाहणारे चार भाऊ न्यायाधीशांच्या निर्णयानंतर एकमेकांच्या गळ्यात गळे घालून हमसून रडले. हे दृश्य पाहून उपस्थितांचेही डोळे पाणावले. या चार भावांनी एकमेकांना साखर भरून आपापसातील वादाला कायमची तिलांजली दिली. अशाच प्रकारे सामोपचारानं न्यायाधीश व्ही बी मुल्ला यांनी असे अनेक खटले निकालात काढलेत. त्यामुळं पक्षकारांमधून समाधान व्यक्त होत असून मुल्ला यांना आणखी काही वर्ष मुदतवाढ मिळावी अशी मागणी होतीये.